दात्य वाल, दात्य नात्य तबुण थेखर च् Keyboard अधिते variety अधित, अघ्रम कमक्राइब उरी घ्रक्मै नंडिन को जहाए, यद्रदाक्ष थिए माझ्या जवळ वाढली पाच दिवसांना माझ्या तालुक्यासाठी माझ्या शहरासाठी आणि मला जाणीव तालुक्यासाठी मी काम करत राई त्याचबरोबर त्याचबरोबर

विनंती करतो जिल्ह्यात सुद्धा आज महायुतीन जिल्ह्यात माझ्या पाणी किल्ला सरकारला जिल्ह्यात एक काही एक काही राष्ट्रवादीला होता आज आता भारतीय जनता पार्टीला पाणी किल्ला झालाय त्यामुळे आता जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे

ने ने गुरुगा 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 गुरुगा